समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक व विश्वस्त तसेच चितळे डेअरीचे उद्योगपती काकासाहेब चितळे यांच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर एस.डी. कदम व प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी काकासाहेबांना आदरांजली वाहताना प्राध्यापक डॉक्टर एस.डी. कदम मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, भिलवडी परिसराचे भाग्यविधाते, दूध उत्पादकांचे आधारवड कैलासवासी काकासाहेब चितळे यांनी त्यांचे वडील कैलासवासी बाबासाहेब चितळे यांनी सुरू केलेली हरित चळवळ, दुग्ध चळवळ पुढे नेण्याचे कार्य खऱ्या अर्थाने केले आहे. ग्रामीण भागात चितळे बंधूंनी सुरू केलेली दूध डेअरी नेटाने पुढे नेण्याचे कार्य केले. तो दूध व्यवसाय सचोटीने व पारदर्शकपणे आणि गुणवत्तेची जोड देऊन पुढे नेण्याचे कार्य काकासाहेबांनी केले. त्यांनी ग्राहकांशी आपले नाते जपले, त्यामुळे त्यांच्यामध्ये समाजसेवाभाव, लोकसंग्रह, दानशूरत्व, निरपेक्ष वृत्ती आपोआपच वाढत गेली. भिलवडीसारख्या ग्रामीण भागात ग्रंथालय चळवळ, वाचन चळवळ जोमाने चालू केली. दुग्ध व्यवसाय जोमात चालावा म्हणून शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा यासाठी त्यांनी शेतकऱ्यांसाठी विविध चर्चासत्रे, जनावरांची वैद्यकीय तपासणी, जनावरांसाठी पोषक आहार असे विविध उपक्रम राबवले. एवढेच नाही तर ज्या संस्थेचे संचालक होते त्या संस्थेसाठी त्यांनी भरीव योगदान दिलेले दिसून येते. सायन्स महाविद्यालय चालू करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. या भिलवडी शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी वेळोवेळी बारकाईने लक्ष देऊन परिसर स्वच्छ आणि चांगले शिक्षण कसे मिळेल यासाठी त्यांनी आपले योगदान दिले. भिलवडी आणि भिलवडी परिसरामध्ये सातत्याने रक्तदान, नेत्रदान, अवयवदान असे उपक्रम रोटरीच्या माध्यमातून त्यांनी राबवले होते. ग्राम स्वच्छता अभियानामध्ये काकासाहेब चितळेंनी तन मन धन अर्पण करून भिलवडी स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला होता. केवळ त्यांच्या उद्योगातच ते मर्यादित राहिले नाहीत, तर साधारणपणे सर्व परिसराची त्यांना काळजी होती आणि त्या परिसराच्या विकासासाठी त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केलं होतं असे ते म्हणाले. प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी काकासाहेबांना आदरांजली वाहताना म्हणाले की, काकासाहेब चितळे यांनी संपूर्ण परिसर बदलून टाकण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. कधीही कोणत्याही बाबतीत त्यांनी भेदभाव केला नाही. हसतमुखाने सातत्याने त्यांनी लोकांना मदत केली आहे. सायन्स कॉलेज स्थापनेला त्यांनी रोटरीच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध करून दिला. तसेच भिलवडी शिक्षण संस्थेमध्ये चांगले शिक्षण मिळावे यासाठी वेगवेगळे चांगले वक्ते उपलब्ध करून दिले. तसेच इथल्या मुलांना सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी त्यांनी प्रयत्न केले असे ते म्हणाले.
कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयातील प्रोफेसर सुरेश शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन केंगार सरांनी केले, तर आभार डॉक्टर एम. आर. पाटील यांनी मानले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अगदी मनमिळाऊ व्यक्तिमत्व, साधी राहणी, उच्च विचारसरणी हा त्यांच्यातला गुण मला अनेक वेळेला मला दिसून आला. आम्ही माळवाडीतून इथं महाविद्यालयापर्यंत येत असताना ज्या ज्या वेळेला ते गाडीतनं दिसायचे, त्या त्या वेळेला ते स्मितहास्य करायचे किंवा हातवारी करायचे, असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. अगदी साध्यातल्या साध्या माणसापर्यंत ते पोचलेले होते.
सन्माननीय काकासाहेबांचा आज पाचवा स्मृती दिन. काकासाहेब चितळे आणि बाबासाहेब चितळे महाविद्यालय यांचं जे अतूट नातं होतं, ते मला असं वाटायचं की आमच्या संस्थेवरच काकांचं प्रेम आहे. पण मला ज्या वेळेला 2009ला मी रुजू झालो आणि त्यानंतर पहिल्या वर्षभरात मला असं लक्षात आलं की काकासाहेबांचं या गावावर, या गावातल्या प्रत्येक व्यक्तीवरती तसंच अचाट आणि अफाट प्रेम आहे. कारण प्रत्येक माणसाची नंतरची जी भूमिका होती ती काकासाहेब हे देवासमान व्यक्ती होते, यातूनच काकांचं माहिती लक्षात येईल. काकासाहेब चितळेंचं आणखी एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे बाबासाहेब चितळे महाविद्यालयाच्या प्रत्येक गोष्टीकडे अत्यंत बारकाईने ते लक्ष देत. उदाहरणच सांगायचं झालं तर सायन्स कॉलेजची नवी इमारत जी आम्ही सुरू केली ती काकासाहेबांच्या स्वतःच्या अत्यंत योग्य संकल्पनेमधनं उभारली गेली. काकासाहेब जाण्यापूर्वी सातत्याने आम्हाला म्हणायचे, वरचा मजला सायन्सचा बांधून झाला तर बरं होईल, 30 लाख रुपये लागतायत, मी 15 लाख रुपये देतो, 15 लाख रुपये उभे करावे संस्थेने. या पद्धतीने काकासाहेबांची भूमिका होती. इतकंच नव्हे तर ही इमारत पूर्ण झाल्यानंतर लॅब पूर्ण करण्यासाठी लागणारे जे 42 लाख रुपये होते ते आणण्यामध्ये काकांचा सहभाग होता. त्याचप्रमाणे काकासाहेब, श्री गिरीशजी आणि डॉक्टर सुहास जोशी या तीन लोकांनी मॅचिंग ग्रँट जी लागती त्या रोटरीच्या अमेरिकन क्लबनी दिलेल्या पैशांना मॅचिंग ग्रँट जी होती ती या तिघांनी पूर्ण केली आणि अत्यंत मोठ्या प्रमाणावरती ही लॅब आमची उभी राहिली. ही सांगली जिल्ह्यातली महाराष्ट्र शासनाच्या नव्या नियमांनी बनवलेली पहिली लॅब होती आणि ती आजही तेवढीच भव्य लॅब आहे. याचं संपूर्ण श्रेय श्री काकासाहेब चितळे यांनाच जातं, यात कुठलीही शंका नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.